चला, आज खूप झणझणीत स्पेशल बेत, टेस्टी, गायूची गंमत जम्मत खूप म्हणजे काय झा आ झाला. ओके ओके तर चला, आज खूप म्हणजे हो का खूप काही बनलेलं आहे बरं का. व्हिडिओ बघा. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. तर चला, जयश्री आता कामाला सुरुवात लागणार आहे, रुटीन स्टार्ट होणार आहे. तर सर्व आहेत ना तुम्ही ठीक? आपल्याकडे थंडी कमी झाली खबर तर भेटत आहे, पण इकडं नाही. तर गायुराणी इथं हाय, इथं उभा राहिलेला आहे. तर आता मी अं, तुम्हाला घेऊन जाते. आजचा बेत खूप खतरनाक, चांगला, छान, टेस्टी असं बनणार आहे. खतरनाक म्हणजे समजून घ्या, आहे का नाही?
मम्मी.
हाँ गाय.
छान काली.
हाँ, तेरी सैंडल है, देखो ना वो बच्चा कहाँ है. देखो राजा, देखो आया, देख ना.
चप्पल.
चप्पल देख लेना. बघा कसं म्हणतंय आया, लय आगाव आहे. तर आज आपल्याला बनणार आहे छोले. तर बघा या.
मैं चप्पल काली.
काय आहे? देख ना बाबा, उधर ही होगा. तर मी हे शिजवून घेतलेलं आहे. बघा या.
मैं चप्पल काली.
का गई तुम्हारी चप्पल? देखतो मी का नाही. छोलेमध्ये काय काय टाकते आता बघा, उकळून घेतलंय. बाकीचा अर्धा छोला त्यातलं का नाही सकाळी टिफिन मध्ये दिलेला आहे. अं, सगळे टोमॅटो, कांदा वगैरे सगळं कापून, आपलं लिंबू वगैरे टाकून, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर टाकून असं दिलेलं आहे.
चप्पल.
तर गायूचं खेळणं चाललेलं आहे. तर आता आपण छोले काय काय बनवणार आहे नक्की बघा. तर तुम्हाला दाखवते. टोमॅटो दीड कापलाय, दोन कांदं असे कच्चे आहेत, अद्रक टाकून घेतलंय, लसूण टाकलेला आहे. तर ह्याला ठेवते गॅसवर. तर आता टाकते फटाफट तुमच्या पुढं. ही आहे काळी मिरी, दोन टाकते, दोन चार. आणि काळी मिरी टाकले. बापरे, थांबा एक मिनिट, लवंगचं कुठं गेलं? डोकं काम करायचं बघ. हा, हाय हाय हाय, हे बघा, दोन तीन लवंग टाकते. जादा मसालेदार नको आहे बनवायला. थोडी खसखस टाकते. हे बघा, खसखस आहे. हां, खसखस टाकते. मसाल्याचा डबा कुठं आहे? एक काळी इलायची आणि थोडंसं ना आपलं हे टाकते, जिरा. जिरा हे का नाही? हे बघा, जिरा टाकते. मग फि- पिसायचं आहे ना आपल्याला, त्यामुळे ना एक दाल दालचिनी मसाल्याच्या डब्यात अलग अलग ठेवलेला आहे. एक दालचिनी टाकते आणि एक हिरवी इलायची आहे. काळी संपलेली आहे आपल्याकडं, तर आता फोडणीला पण लागणार आहे. तर ह्याला मी पिसून घेते. कसं राजा, बैठ जा.
झालं बारीक. तर हे बघा, बारीक झालेलं आहे, तुम्हाला दाखवते. असं बारीक सगळं एकत्र करून घेतलेलं आहे. तर ह्याला मी हाय तसंच मिक्सरला ठेवते वर, आहे का नाही? देवा, हा उंच आहे म्हणून बरं झालंय, आहे का नाही? ते ठेवते. आता सकाळी मी पुऱ्या पण बनवून घेतलेल्या आहेत, खूप साऱ्या पुऱ्या राहिलेत. पुऱ्या आहेत, छोले भटोरे, आज छोले भटोरे आहे. तर ऑइलमध्ये का नाही, आणि हे ह्याच्यामध्ये मी सकाळी पुऱ्या बनवलेत आणि ह्याच्यातला ऑइल काढून घेते आणि थोडंच ठेवते तडक्या म्हणजे फोडणी लावण्यासाठी. तर मी घेतलेला आहे त्याच्या आधी ना हा नवीन बॉक्स काढलेला कपाचा, हा कप काढलेले आहे. तर मी तिथं ठेवलेलं काल आपल्या म्हणजे दादा लोक आले होते ना, मग त्यांच्यासाठी पुराणे आहे. आता हे पण ठेवायचं वर, आता राह अशीच येत राहणार ना आपल्याकडं आता कोण ना कोण कोण ना कोण आपले, त्यासाठी हा वर ठेवायचा. आपल्या डेलीच्या शेटमध्ये कसं देऊ वाटतंय, नाही वाटत ना देऊ, म्हणून मी नवीनच शेट काढला रात्री. ही बघा, हा नवीन सेट काढला म्हणलं, हे बघा नवीन सेट. आता ठेवते हे तर ह्याला एक मिनिट. आता तडका लावूया. मी तेल तर घेतलेलं आहे सगळे. आता मसाला जेवढा आपण मी मिक्सरला टाकला ना ते सगळा खडा मसाला घेते काढून. तर सगळे खडा मसाले घेतले, तेजपत्ता फक्त राहिलाय. सगळे दालचिनी घेतली, काळी मिरी घेतली, मोहरी घेतली, जिरा घेतला, सगळं घेतलेलं आहे. आता गरम होत आहे तेल, तुम्हाला घेऊन चलते. तर बघत राहा तुम्ही. आता टाकते हे सगळं एकत्र आणि टाकलेत. ऑइलची आपली किटली जेवढे घेतले ते हे घेतलेलं आहे आपलं. आणि ही उलाटणं आहे. थांबा, कढाईला सरळ करते, आपला चिमटा घेऊया. आता ह्यालाच पुऱ्याच तेवढ्या बनवल्या होत्या ना, त्याच कढाईला वापर केला आहे का नाही, काय करायचा. आता मी ते कडक झालेलं आहे, त्यात टाकते मसाला आपला. भाजला बघा, तो ब्राऊन झाला, फुटला, ते मोहरी वगैरे फटल्या ना. हे बघा, ह्याला चांगलं भाजून घेते लालसर तोपर्यंत. ते तर भाजणारच आहे. ही बघा मिक्सरच्या भांड्यातलं पाणी खंगळून घेतलं मी, आपल्याला हवं जेवढं रस बनवायला. तर चला लाल मिर्च पावडर पण टाकून घेऊ, त्याच्याबरोबरच आपली ही होईल ना. सगळे मसाले टाकून घेऊ आपण. हळद पण टाकलाय, मसाले आणते. तर चला ही आहे धनिया पावडर, हे आहे जिरा पावडर. गरम मसाला जास्त वापरायचा नाही, कारण गरम नको, मसाल्याचा पदार्थ नको खायला जास्त. जावाई बापूंना जसं आवडतं, मुलांना आवडतं तेवढंच करते मी. त्याला छानपैकी भाजून घेते, तेल सुटस्तवर आहे का नाही, परतत राहते अशीच. तर भाजत आलाय बघा, एवढा असा भाजलेला छान. थोडंसं मीठ ॲड करून घेऊ, कारण सकाळी आपण टाकलेलंच आहे मीठ ऑलरेडी छोले शिजवताना. तर अजून थोडं दोन मिनटं परतून घेते. परतलाय छानपैकी, ठीक आहे. थोडंच बनवायचं आहे, कारण सुक्कं पण बनवलेलं आहे ना छोलेचं, त्यासाठी. मस्तपैकी ऑइल पण सुटायला लागले. मसाला थोडा भाजतो का नाही, आज मी ह्याला गोळ बनवून घेते. कणिक आहे ना ही, पिठाचे गोळ बनवून घेते रोटीसाठी, फुलके बनवायला. तर गोळे बनवून घेतले. आपला मसाला पण असा झालाय, ऑइल सोडलेला आहे पूर्ण, म्हणजे फ्राय झालेला आहे व्यवस्थित. आता टाकते मी जादा ऑइल, जेवढं म्हणजे जास्त मला तेलकट आवडत नाही ना जावई बापूंना, जेवढं आपल्याला भाजायचंय तेवढंच घेते, मसाला भाजल तसं तेल. तर बघा ओतून टाक, बघा टाकलेला आहे. आता उकळी येऊ द्या, मस्तपैकी बनणार आहे. तर मी का नाही तो कढई तिकडे ठेवली उचलून. तर तुम्हाला दिसतंयच आपला हा तवा आहे माझा, आणि सकाळी पराठा बनवलेलाच आहे, रोटी वगैरे. तर ह्या ह्याच्यावर बनवू आपण आता, अजून गरम झालेला नाही, ह्याच्यावर बनवू आता आपण रोटी. ओके, तर गरम करायला ठेवलंय, गोळ बनवून घेतलेला आहे तो ऑलरेडी मी. तीन चार रोट्या टाकते आणि ठेवते, कारण पुऱ्या ऑलरेडी बनवून घेतलेत ना आपण, आहे का नाही. केशा आणि पलीकडच्या ह्याच्यावर का नाही शेगडीवरच. हा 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 गाय पडलं. अच्छा, तडका लावला ना त्याचा फाप गेलाय तिकडं, फाक तिला, तर ती खोकला येतोय तिला. थांबा मी जाऊन येते. आपला आता तवा गरम झाला आहे का नाही, तर टाकलेला आहे मी रोटी पहिली. के के पशी जावं लागतं ना मला, माझा के लय हुशार लय.
मैं तो मत करती हूँ.
चमचते करते बघा,
खुना को तो मत करती हूँ.
समजते करती का, ठीक आहे ठीक आहे, चमचते करती हूँ, सोना को चमचते करती, ठीक आहे हो. सर्वांना सांगते, बोलते बोलत आहे ती. मी आता स्टँडवर ठेवलेला आहे ना. तर ही बघा पहिली रोटी आहे आपली. त्याच्या आधी का नाही ही छोले बघा आपले उकळीचं स्टार्ट आहे इकडं, आहे का नाही, इकडं स्टार्ट आहे. तर उकळू द्या घट्ट होस्तवर, पलट लगेच उलटायला लागतं ह्याला. बघा आहा, आज का नाही दोन चारच बनवणार आहे, जसे की माझ्यासाठी दोन तीन, आणि जास्त मी कडक करत असते. ठीक आहे, तर झाले हे. हे बघा, दुसरी पण टाकलेली, तोपर्यंत ह्याला पलटून टाकायची अशी. असंच करायचं असतं बघा. एक मिनिट, मी तुम्हाला दाखवते जवळून. तिकडं गा- गायूला बघायचं, इकडं रोटीला, इकडं सगळं मोबाईलला फोन पण यायला लागलेत आणि तुम्हाला पण सांगावं लागतंय ना, त्यामुळे ना पळापळी पळापळीच आहे नुसते आज. तरी पण उचलते. गायराणी कशी खेळून आली थोडी मी, तोपर्यंत चटकं बिटकं बसतात आपल्या रोटीवर जास्त, हे का ना. शेवट, हा चपाती करो करो, पळून पळून आताच या लागली. शेवटची दोन तीनच बनवले, जास्त नाही. फुगली बघा शेवटची. ह्याला जाड बनवली खूप मी. ठीक आहे, जशा आहेत तशाच मी बनवते. काय आता एकट्या जीवाला सोनू पिलू पुरी खातेली. आणि ऑफ करते गॅस. तरी बघा असं चाललेलं आहे, आटलंय पाणी तरी पण, हे का नाही. थोडंसं बनवायचं आता, बनवते की अजून भात पण का नाही. गाय बघा रोट्या झाल्या एवढ्या आणि आटलंय पूर्ण, घट्ट झालंय. हे बघा पूर्ण भरलेलं, एवढं सगळं भांडी घासायची आहेत मला, सगळी जाळीपेक्षा जास्त भांडी घासायची आहेत आता, खूप काम आहेत. आणि कोथिंबीर टाकलेली आहे ना भिजत, पाणी ही चांगलं आहे ना, ह्याचं घेते, हे तो वापरायची किचन मध्ये चांगलं पाण्यासाठी बकेट ठेवलेली. हे बघा चॉपर बिपर आहे, कोथिंबीर धुवून घेतली, आणि धुतलेलीच होती पण धुवून घेते परत, आहे का नाही. तर बघा खायला नक्की जा, छोले भटोरे पराठा परत फुलके रोटी सगळे खूप बनलेत. भात आता टाकते बनवायला, आता कुकरला लावून टाकते भात, आहे का नाही. आता सोनू पिलू पण येते तोपर्यंत कोथिंबीर कापते आणि हॉट हे झाकलंच नाही बोलण्याच्या नादाला, हे असंच हे तिथं काम होणार आहे आपलं म्हणून ठेवलेलं आहे, नाही तर हे सगळं पॅक करून टाकलं असतं आतापर्यंत मी. तर मस्तपैकी शिजलेलं आहे आता छोले आपले छानपैकी. आता हा शर्ट पण ठेवते ठेवते इथंच, खूप झालेत आपल्याला असे ग्लासेस कप. तुम्हाला नक्कीच दाखवते आपला छोला रेडी झालाय बनवून. आता गाईला बघू कॉर्न खाते का पण भाजते आणि आता घासते सगळं. तर हे बघा बनवून रेडी झालाय छोला आपला.
हे बघा, या खायला. मस्तपैकी गरम गरम देते. तर बनला का नाही आता मस्त. आता खूप काही किचनमध्ये आता सगळं साफसुथरं करायचं मला. तर काळजी घ्या. माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला सपोर्ट करा आणि लाईकसुद्धा करा. तर धन्यवाद, काळजी घ्या.